हे बघा, आपण जे पापलेटची ऑर्डर दिली त्याचं काम चालू आहे. आता आपल्या टेबलवर ऑर्डर येतील सगळ्या. नमस्कार मित्रांनो, माझं नाव प्रसाद मुणगेकर आणि मित्रांनो मँगो किचन युट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. आज मित्रांनो आपण बारावे गावात आहोत आणि आपण आगरी कट्टा या धाब्याला भेट दिलेली आहे आणि आगरी कट्टा या धाब्यावर आपल्याला काय काय जेवण टेस्ट करायला मिळतं ते आपण बघूया. बघा, आपण बारावे गावात आहोत आणि समोरच्या बाजूला मुखी किशोर वाईन्स आहे आणि त्याच्या बाजूला आमंत्रण बार आहे. त्याच्याबरोबर अपोजिट साईडला हे बघा आगरी कट्टा NX Aagarikoli खानावळ आणि चायनीज कॉर्नर Dhaba आहे मस्त हा आणि तिकडची टेस्ट खूप चांगली आहे. तर आपल्याला तिकडे आता आज बघायचं आहे, आपण टेस्ट करून बघूया. ह्याच्या अगोदर मी आलेलो इकडे म्हणून तुम्हाला सांगतोय. असा त्यांचा सेटअप आहे आणि आता आपण बघूया त्यांचा आजचा मेन्यू काय आहे. आपल्या सोबत मालक आहेत राम मिरकुटे आणि ते आपल्याला आजचा मेनू दाखवतील. तर पहिला आपण काय काय बनवतो म्हणजे इकडे वजडी, मुंडी, पाया सर्व असतं.
सर्व.
आणि गावठी कोंबड्याची पहिली ऑर्डर दिली तर आपल्याला बनवून मिळते.
हां, म्हणून ऑर्डर प्रमाणे मिळेल.
आता स्टार्ट, आता आज काय रेडी आपल्याकडे?
आता लिव्हर पेटा आहे.
ओके,
हे बघा, हा लिव्हर पेटा आहे.
लिव्हर पेटा आहे. लिव्हर पेटाची किंमत किती आहे?
हे 200 रुपये.
200 रुपये. आणि प्लेटमध्ये किती म्हणजे अशी भरून पूर्ण येते?
भरून येईल.
ओके. आणि दुसऱ्या याच्यामध्ये आपण काय बघतोय, हे बघा, ही Dal vajadi आहे आणि दाल वजडीची किंमत किती आहे?
हे Dal vajadi. ही डाल वजडी 170.
170. आणि याची क्वांटिटी मी ऐकलंय की खूप ते जास्त देतात, तर बघू आपण. त्याच्यानंतरला हे बघा इथे, ओके, हा घरगुती आगरी पद्धतीचा मटण आहे.
हा मटन.
हे बघा, एक पीस उचलून दाखव त्यातला. हे बघा मटण आहे, तर आपण मटण पण टेस्ट करू. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये चिकन रस्सा.
हा चिकन मसाला.
ओके, हा चिकन मसाला आहे 170.
हे 170 रुपये आहे.
त्यामध्ये किती पीस येणार?
5 पीस.
5 पीस. त्याच्या बाजूला आपण बघतोय आता हा चिकन लपेट आहे.
Chicken lapeta हा 200 रुपये आहे.
Chicken lapeta 200, त्यामध्ये 6 पीस येतील, 7 पीस.
7 पीस.
हे बघा एकदम घट्ट आहे. हे बघा पीस दाखवतात त्यात. एक पीस असं उचलून दाखवा. हे बघा असा एक मस्त लपेटा व्यवस्थित. त्यासोबत आपण अजून काय देतो?
आता बघा, हे प्रॉन्स.
प्रॉन्स.
हे प्रॉन्स लपेट आहे.
ओके, हा प्रॉन्स लपेटा आहे 200 रुपयाला 6 पीस.
हे 200 रुपये, 6 पीस येतात.
आपण एक प्रॉन्स लपेटा पण टेस्ट करू.
प्रॉन्स आहे. आणि फ्राय मच्छीमध्ये आपण काय काय देतो?
अजून आहे ना, बघा ना, खिमा आहे बघा ना.
बांगडा, ओके,
हा खिमा, मटन खिमा.
मटन खिमा आहे,
हा, हे 270 रुपये आहे.
270 रुपये मटन खिमा. मस्त दिसतो तर खूप भारी आहे. आणि त्याच्या बाजूला
मुंडी आहे.
मुंडी आहे. ही प्लेट कशी दिली मुंडीची आपण?
मुंडी 200 रुपये.
200 रुपये एक प्लेट.
दोन एक प्लेट.
आणि मग आज मी काय टेस्ट करू याच्यामध्ये? वजडी,
वजरी करा, प्रॉन्स करा, Chicken lapeta करा,
वजडी प्रॉन्स, Chicken lapeta
फिशमध्ये पापलेट करा, पापलेट.
आणि एक पापलेट फ्राय. तर आपण पापलेट फ्राय कसे बनवतात ते बघू आणि टेस्ट करून सांगूया त्यांना. तर आगरी पद्धतीच्या भाकऱ्या आहेत,
चुलीवरच्या भाकरी,
चुलीवरच्या खापरीवरच्या असतील ना, खापरीवरच्या भाकऱ्या.
खापरीवरच्या.
एक भाकरी कशी देतो आपण?
एक भाकरी 20.
20 रुपये. साईज बघा किती चांगली आहे. हे बघा, तो दाखवतो उचलून. हे बघा, एक माणूस पूर्ण लपतोय, म्हणजे मोठी भाकरी आहे. साईज आहे बघ, 20 रुपयाला मस्त. हा पापलेट दाखवतील, तो दाखवा पापलेट. हा बघा, हा बघा, 300 रुपयाला आहे, तरी पाव किलो आहे वजनाचा.
हे बघा. पाव किलो आहे.
तर 300 रुपयाला पापलेट, चांगली प्राइस आहे. कमी जास्त होते, जसा रेट असेल तसा,
त्याची साईज असेल तशी आहे.
साईज असेल तशी. तर आता आपण पापलेट टेस्ट करूया. पापलेट फ्रायची आपण ऑर्डर दिली आहे. तर 4 आयटम आपण टेस्ट करणार आहोत. बघा, हा एकदम मसालेदार आहे. आगरी मसाल्यामध्ये मच्छी मस्त बनते.
दाल वजरी करा.
आणि ते ऑर्डर पहिले बनवून ठेवतात. हे बघा, आपण जे पापलेटची ऑर्डर दिली त्याचं काम चालू आहे. आता आपल्या टेबलवर ऑर्डर येतील सगळ्या. हे बघा, आपली आता वजडी गरम करून आपल्या टेबलवर येणार. ती अशी ते येणार, गरम करणार मस्तपैकी आणि मग टेबलवर येणार. हे बघा पोर्शन बघा, एका प्लेटचं पोर्शन बघा किती येते. हे बघा, ही अशी गरम करून आपल्या टेबलवर येणार. तर त्या साईडला पापलेट आणि इथे वजडी.
हे बघा, प्रॉन्स आपण घेतोय.
हे प्रॉन्स लपेटा आहे.
प्रॉन्स लपेटा आहे हा. ह्याचे 6 पीस ना?
चालेल.
किती रुपयाला देतो आपण?
200 रुपये.
200 रुपयाला. एकदम स्वस्त आहे.
घरगुती मसाला.
घरगुती मसाला वापरून त्यामध्ये थोडा
हा प्रॉन्स लपेटा झाला.
लपेट आहे. पण लपेटा आपला 6 पीस जो 200 रुपयाला येतो. हा बघा, हॉटेलचा मेन्यू आहे. त्याच्यामध्ये सगळे रेट्स दिलेले आहेत, प्लस वर मोबाईल नंबर आहेत त्यांचे आणि सगळ्याची प्राइस आहे. असं या बाजूला फॅमिलीसाठी आहे की फॅमिलीमध्ये 5 ते 6 टेबल बसू शकतात आणि बेस्ट टेस्ट आहे. तर तुम्ही एकदा फॅमिलीला घेऊन इकडे या. हे बघा, प्रॉन झालेले आहेत पहिले. हे प्रॉन सुक्का आहे जो 200 रुपयाला 6 पीस आहे बघा. त्याच्यानंतर आपल्याला बाजूला बघा वजडी आहे. हे बघा, 170 रुपये वजडी आहे. क्वांटिटी बघा किती दिली होती, म्हणजे माझ्या मते तरी क्वांटिटी खूप आहे. हा जो आहे हे बघा, Chicken lapeta आहे थिक ग्रेव्हीमध्ये, हा 200 रुपये आहे. आणि हे बघा, पापलेट दिलाय, मस्त फ्राय केलाय, मसाला फ्राय झालेला आहे. 300 रुपयाचा पापलेट साईज आहे. तर टेस्ट करूया. तर आपण फर्स्ट हे बघा पापलेट, आणि पापलेटला आपण टेस्ट करूया. हे बघा, हा बघा पीस. तर हे बघा, आता लिंबू पिळून घेऊया आणि असं जवळून दाखव. हे बघा, हा बघा पीस. पापलेट फ्रेश आहे चांगला. तर आता आपण हे बघा प्रॉनची साईज बघा. मसाला सगळं एकदम भारी, एकदम मस्त टेस्ट आहे.
आता आपण वजडी टेस्ट करूया. तर अशी चमच्याने आपण बघा, मस्त घरगुती पद्धत आहे. चिकन सुक्का आहे. हा बघा लेग पीस, मेन म्हणजे चांगलं शिजलंय. भाकरीसोबत मसाला खाऊन बघू. खरंच भारी. तर मित्रांनो, Aagarikoli पद्धतीचं जेवण जे आपण आगरी कट्ट्यावर आलेलो आहोत ते एकदम जबरदस्त आहे, खूप चांगलं आहे आणि घरगुती पद्धत आहे. तर तुम्हाला पण एकदा इथे फॅमिलीला घेऊन यायला हवं. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. मँगो किचनला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. Thank you.